नमस्कार, मी पंचशीला चंदनशिवे ज्ञानरुची परिवारातर्फे आपलं सहर्ष स्वागत करते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची कथा आपल्या पुढे सादर करत आहेत पंचशीला चंदनशिवे, सारिका कुमावत आणि सावित्री धुरंधरे. संहिता लेखक आहेत Jitendra Maid आणि सहकारी आहेत वंदना रिंगणमोडे. मुख्य मार्गदर्शक आहेत ज्ञानरुचीचे संस्थापक नसीमा मर्चंट मॅम. आधी नमन धरती मातेला, आधी नमन धरती मातेला, भारत भूमीला, कथा मी सांगतो न्यायाची, कथा मी सांगतो न्यायाची, अहिल्यादेवी होळकरांची, अहिल्यादेवी होळकरांची. शाहीर गुणगान करती जी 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 रजी जी रजी, शाहीर गुणगान करती जी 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 रजी जी रजी.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
अगं सारिका, सावित्री, महिलांनी नीटनेटकं दिसायला हवं, एखाद्या हिरोईन सारखं दिसायला पाहिजे असं वाटणं काही गैर नाही, पण व्यक्तिमत्व असं असलं पाहिजे की त्याचा इतरांवर प्रभाव पडला पाहिजे. आभासी हिरोईन बनण्याऐवजी रिअल लाईफ हिरोईन बनणं मला अधिकच आवडेल.
पंचशीला, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांसारख्या आदर्श महिलांचा माझ्या जीवनावर मोठा प्रभाव आहे आणि त्यांच्या कार्यावर चर्चा करायला मला नेहमीच आवडते.
अगं, अहिल्याबाईंच्या व्यक्तिमत्वाने माझ्यावर देखील जादू केली आहे. एक कुशल महिला शासक म्हणून इतिहासात त्यांचा उल्लेख केला जातो. त्यांच्या निपक्षपाती आणि सुशासनाची उदाहरणे तर आजही दिली जातात. आपल्या महाराष्ट्रातील जामखेड आहे ना, त्याच्याजवळ असलेल्या चौंडी गावात अहिल्याबाईंचा जन्म झाला. त्यांचे वडील मानकोजी शिंदे हे गावाचे पाटील होते. तुला माहीत आहे का, आपल्या अहिल्याबाई कधीच शाळेत गेल्या नाहीत. त्यांना लिहायला वाचायला त्यांच्या वडिलांनी शिकवले. त्या 8 वर्षाच्या असताना त्यांचा विवाह झाला. मात्र तेव्हापासून त्यांच्या आयुष्याला विशेष वळण लागले बरं का.
सारिका, अहिल्याबाईंच्या जीवनावर अनेकांनी लिहिलं आहे बघ. विजय जहागीरदार यांनी लिहिलेल्या पुस्तकात अहिल्याबाईंच्या कामकाजाबद्दल वर्णन केलेलं आहे. जहागीरदार लिहितात, रोज फडणीशी जावे, हिशोब बघावे, वसूल जमा बघावी, त्यासाठी माणसं पाठवावी, न्यायनिवाडे करावेत, सरदारांना पत्र पाठवावीत, फौजा तयार ठेवाव्या, खाजगी उत्पन्न आणि सरकारी उत्पन्न रोखठोकपणे वेगळे ठेवावे, खाते निहाळत पैशाचे वाटप करावे, गोळा बारूद, बाणभाते, ढाली सज्ज ठेवाव्यात, सासऱ्यांच्या पत्रावर हुकूम सर्व रवाना करावे. 20-22 वर्षाच्या असल्यापासूनच अहिल्या कुशल प्रशासक बनू लागलेले दाखले याच्यात दिलेले आहेत.
अहिल्याबाईंचे सासरे मल्हारराव म्हणत, आम्ही तलवारी गाजवतो ती सुनबाईंच्या भरोशावर. मार्तंडानेच हे रत्न आम्हास दिले आहे.
अगदी बरोबर पंचशीला, तू बरोबर बोललीस. 1754 साल हे अहिल्याबाईंच्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरलं. राजस्थानात जाटांविरोधात लढाईसाठी गेलेले असताना खंडेराव होळकर मरण पावले. कुंभेरगडावरून पडलेल्या तोफेच्या गोळ्याने त्यांचा जीव घेतला. त्या मोहिमेत अहिल्याबाई देखील त्यांच्यासोबत होत्या. खंडेरावांचा मृत्यू हा अहिल्याबाईंवरच नाही तर मल्हारराव आणि त्यांच्या पत्नी गौतमाबाईंवरही मोठा आघात होता. त्या काळी सती ही अनिष्ट प्रथा अस्तित्वात होती. त्यानुसार खंडेरावांच्या 9 पत्नींना इंदोरहून आणण्यात आलं. अहिल्याबाईही सती जायला तयार झाल्या. पण मल्हारराव होळकरांच्या मनात पुत्रशोक असूनही वेगळाच विचार तरळत होता. होळकरांचं राज्य नावारूपाला येण्यासाठी अहिल्याचा वाटा मोठा असल्याची जाण मल्हारराव आणि गौतमाबाईंना होती. त्यांना सती जाण्यापासून 28 वर्षांच्या अहिल्याला रोखलं. खंडेरावांच्या चितेसोबत त्यांच्या इतर 8 पत्नी सती गेल्या. इथे अहिल्याबाईंनी आपले रंग, उपभोग, अलंकार त्याग करत असल्याचं सांगितलं. केवळ शुभ्र वस्त्र नेसून प्रजेसाठी आणि राज्यासाठी काम करेल असं सांगितलं. त्याच्या नोंदी ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये देखील आहेत. पण सती प्रथा मोडली म्हणून वर्षश्राद्धाच्या वेळी टीका करणाऱ्या लोकांना मल्हाररावांनी धारेवर धरलं. अहिल्याबाई पुन्हा कामकाज पाहू लागल्या. मराठा साम्राज्यातील तत्कालीन ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये वंशावळ ही महत्त्वाची मानली जाते. बहुतांश वेळा त्यात पुरुषांचाच उल्लेख आढळतो. पण होळकरांच्या वंशावळीत होळकरांचा वारसा म्हणून अहिल्याबाईंचंच नाव नोंदवलेलं आहे.
अगं सारिका, मुलगा मालेरावांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाईंनी तत्कालीन पेशव्यांकडे माळव्याचा कारभार हाती घेण्याची परवानगी मागितली. परवानगीने ती माळव्याची अधिपती झाली, पण जवळच्या राजांना हे आवडलं नाही. पण होळकर सैन्य त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांच्या राणीच्या प्रत्येक निर्णयात त्यांची ताकद बनली. दरम्यान राघोबा पेशव्यांनी माळवा कमकुवत असल्याचे समजून आणि राज्य बळकावण्याच्या उद्देशाने आपले सैन्य इंदूरला पाठवले. परंतु अहिल्याबाईंच्या राजकीय मुत्सद्देगिरीचा हा परिणाम होता की काय, त्यांच्या एका पत्राने युद्ध टळले आणि आक्रमण करणाऱ्या पेशव्यांनीही त्यांना त्यांच्या राज्याचे रक्षण करण्याचे वचन दिले.
हो पंचशीला, तुला माहिती आहे का, पेशव्यांच्या काळात उत्तरेत मराठा साम्राज्य विस्तारण्यात मल्हारराव होळकरांचा वाटा मोठा मानला जातो. तेव्हा इंदोर हे होळकरांचं सत्तेचे सूत्र हलवण्याचं केंद्र होतं. मल्हारराव मोहिमांवर असताना मावळ प्रांतातला कारभार अहिल्याबाई पाहत असत. इतकंच नाही तर तोफखान्याच्या कारखान्यात त्या पारंगत होत्या. मराठ्यांच्या उत्तरेकडच्या स्वाऱ्या सुरू होत्या. त्यात 1761 मध्ये पानिपतच्या रणसंग्रामाचा गहिरा परिणाम होळकरांच्या राज्यावरही झाला.
पानिपतच्या अपयशाचा डाग धुवून काढण्यासाठी मल्हारराव सतत मोहिमांवर जाऊ लागले. पानिपतचे सैन्य पाणी पाणी करत मेले हे अहिल्याबाईंनी लक्षात ठेवून ठिकठिकाणी विहिरी खणून घेतल्यात. दंगलीच्या वेळी आश्रयस्थाने हवीत म्हणून त्यांनी धर्मशाळाही बांधून घेतल्यात.
मल्हारराव होळकर आणि अहिल्याबाई यांच्यातले पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. मल्हाररावांचा अहिल्याबाईंच्या राज्यकारभारातील कार्यक्षमतेवर इतका गाढा विश्वास होता की त्यांनी अनेक महत्त्वाच्या तजविजी त्यांना करायला सांगितल्या. ते या पत्रांमधून दिसतं. याविषयी विनया खडपेकर लिखित ज्ञात अज्ञात अहिल्याबाई होळकर पुस्तकात काही पत्रांचे संदर्भ आहेत. मल्हारराव होळकरांनी अहिल्याबाईंना पत्र लिहिलं. ग्वाल्हेरजवळ जाऊन लष्कराची तयारी करावी, दारुगोळ्याचा कारखाना लावून तोफखाना सिद्ध ठेवावा. अहिल्याबाईंनी आपल्या तीर्थक्षेत्राच्या भेटी रद्द केल्या. त्यांनी जोमाने कामाला सुरुवात केली. तोफांसाठी लागणाऱ्या दारुगोळ्याचा कारखाना उभा करणं म्हणजे मोठं जिकरीचं काम असेल. तेजस्विनी अहिल्याबाई होळकर या पुस्तकात अहिल्याबाईंनी कारखाना कसा उभा केला आहे याचे वर्णन आहे. कारखान्यासाठी क्षेत्र निवडण्यापासून तोफा वाहून नेणाऱ्या बैलांच्या चाऱ्यापर्यंतची सर्व व्यवस्था पाहावी लागत असे. शेकडो माणसे, कित्येक प्रकारचे सामान सुमान या व्यापारात गुंतलेले असत. एका कारखान्यात 4 सुतार, 4 लोहार, 7 बाणांचे कारागीर, 26 गाडीवान, 2 गोलंदाज, 16 खलाशी जमादार, दर्यावर्दी जमादार, जेजालदार, ढालाईत, संदुकांचा हवालदार, जासूद, कामाठी हे इतके कुशल कामगार जमा करून कारखाना उभा करणं यातून अहिल्याबाईंची प्रशासकीय कामावरची कुशल पकड दिसते. मल्हाररावांनी 31 जानेवारी 1765ला लिहिलेले पत्र अहिल्याबाईंच्या कर्तृत्वावर गाढा विश्वास असल्याचं दाखवतं. तुम्हाला दरमजल करीत ग्वाल्हेरला जाण्याविषयी अगोदर लिहिलेले आहेच. त्याप्रमाणे ग्वाल्हेरला जाणे, तेथे 5-7 मुक्काम करावेत, थोरल्या तोफेचे 1500पर्यंत गोळे करवून घ्यावेत, जुंबरियाचेही गोळे जितके होतील तितके जरूर करवावेत. याशिवाय 100पर्यंत जंबुरेही कारखाना लावून तयार करवावे. शेरभर दारू मावेल असा बाणांच्या पालेका उत्तम निवडून घेणे, यात कोणतीही हयगय करू नये. निघतानाच तुम्हाला सांगितले आहे त्याप्रमाणे जंबुरियाकरता गोळीचा साचा करून जंबुरे जरूर करवणे. ग्वाल्हेरी पलीकडे तुम्ही जाल तेव्हा तोफखान्याच्या खर्चाची 1 महिन्याची बेगमी करून मग पुढे जाणे. मल्हारराव आणि अहिल्याबाई यांच्यातील पत्रे इंदूरच्या मल्हारी मार्तंडच्या अंकात 1917मध्ये प्रसिद्ध झाली होती. आजही ती ऐतिहासिक दप्तरांमध्ये उपलब्ध आहेत.
हो ना सावित्री, बरोबर आहे. यातून आपल्याला अहिल्याबाई आपल्या कारखान्यात म्हणजे किती पारंगत होत्या, किती कुशल नेतृत्व होतं हे पण समजतं. आता बघ, मी तुला अजून काहीतरी सांगते. इंग्रजांच्या विरोधात मुघल बादशाह शाह आलम, बंगालचा नवाब आणि अवधचा नवाब शुजा यांनी एकत्र येऊन युद्ध केलं. ऑक्टोबर 1764 मध्ये झालेल्या या बक्सारच्या लढाईत इंग्रजांनी तिघांचाही पराभव केला आणि तहानंतर 1765 मध्ये इंग्रजांनी अलाहाबादचा किल्ला ताब्यात घेतला. इंग्रजांची आक्रमक भूमिका पाहून मल्हाररावांना येणाऱ्या काळात युद्ध अटळ असल्याचं जाणवलं. जिथे लढाया होऊ शकतात तिथून जवळ मोक्याच्या ठिकाणी म्हणजेच युद्धसामुग्री, त्यातही विशेष करून तोफांच्या दारूचा पुरवठा करणारं केंद्र हवं अशी गरज त्यांना वाटू लागली. त्यावेळी अहिल्याबाई तीर्थक्षेत्रांना भेटी देत होत्या.
सारिका, तुला अहिल्याबाईंच्या न्यायनिवाड्याबद्दल माहीत आहे का ग? थांब, मी तुला सांगते. 1766 मध्ये मोहिमेवर असताना मल्हारराव होळकरांचं निधन झालं. त्यानंतर पेशव्यांनी सुभेदारी म्हणजेच सेनापतीची धुरा अहिल्याबाईंच्या भरोशावर पुत्र मालेरावांकडे दिली. इतिहासकार सांगतात, मालेरावांनी सरकारी तिजोरीतून खाजगी खर्चासाठी सपाटा लावला होता. मालेरावांचं वर्तन बेजबाबदार होत चाललं होतं. सुभेदारांची वस्त्रे घेतल्यापासून खाजगी तिजोरीतले 5 लक्ष उडाले होते. सरकारी खर्चाचा तर हिशोबच लिहिलं कठीण झालं होतं. पण आता मनुष्य वध करण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. मालेरावांची एक आवडती दाशी होती. तिच्या पतीचा मालेरावांनी खून केला. अहिल्याबाईंनी या सगळ्यांचे पुरावे प्रत्यक्ष पाहिले. नोकरांच्या जबान्या घेतल्या. मालेरावांवर कारवाई करण्याचे मनी योजले. जहागीरदार पुस्तकातील मालेरावांची अंधाधुंदी या प्रकरणात लिहितात, मालेरावांवर कारवाई होणार हे प्रजेलाही कळलं होतं. पण 5 महिन्यातच मालेरावांना वेड लागून त्यांच्यावर मृत्यू ओढवला असा उल्लेख चरित्रांमध्ये आढळतो. पण काहींच्या मते मालेरावांना हत्तीच्या पायदळी तुडून मारले याविषयी मतभेद आहेत. इथे अहिल्याबाईंना न्यायनिवाडा करताना नातं आड आलं नाही. मुलाच्या मृत्यूच्या धक्क्यातूनही अहिल्याबाई सावरल्या आणि त्यांनी माव्याच्या कारभाराची सूत्रे आपल्या हाती घेतली. त्याच सुमारास त्यांना राज्यातल्या बंडखोरीचा सामना करावा लागला. गंगोबा तात्यांनी फितूर करून रघुनाथराव पेशव्यांना पत्र पाठवलं की होळकरांचं राज्य बेवारस झालं आहे, तुम्ही आक्रमण करा, मी तुम्हाला साथ देतो. तिने प्रकरण स्वतःच्या हातात घेतले. तिच्या मुलाच्या मृत्यूनंतर तिने पेशव्यांकडे प्रशासन स्वतःकडे घेण्याची मागणी केली. ती 11 डिसेंबर 1767 रोजी सिंहासनावर बसली आणि इंदूरची शासक बनली.
पंचशीला, जशी तू म्हणालीस की अहिल्याबाईंनी खाजगी आणि सरकारी तिजोरीचे हिशेब वेगळे ठेवले होते. महेश्वर दरबारची पत्रे या पुस्तकात या व्यवहारांबद्दल पारदर्शकपणा पाहायला मिळतो असे इतिहासकार म्हणतात. सरकारी तिजोरीची भिस्त वेगवेगळ्या करांवर असे. माळव्याचा महसूल 74 लाख रुपये इतका होता. अहिल्याबाईंच्या काळात तोच महसूल वाढून 1 कोटी 5.5 लाख रुपये इतका झाला. जहागीरदार लिहितात, युद्ध ही विनाशकारी प्रथा आहे असं अहिल्यादेवींचं मत होतं. पहिलं कारण, त्यामुळे प्रजेची हानी होते आणि ज्या धनामुळे लोकांची प्रगती होण्याची शक्यता असते त्या धनाचा दुरुपयोग युद्धात होतो. याखेरीज राज्याचा नेता युद्धात गुंतल्यामुळे प्रजेला त्यांचा उपयोग होत नाही आणि अशा बुद्धिमान व्यक्तीचा युद्धात विनाश होण्याचाही संभव असतो आणि त्याचा राज्याच्या तिजोरीवरही भार पडतो. या शक्तीचा उपयोग राज्याचे नंदनवन करण्यासाठी व्हावा असा त्यांचा दृष्टिकोन होता. त्यांचं धोरण हे साम्राज्य वाढवण्याचं होतं. अहिल्याबाईंची इच्छा नसताना अंतर्गत कलहामुळे होळकर आणि शिंदे यांच्यात अखेरीला लढाई झाली. पुढे निजाम आणि पेशव्यांमध्ये झालेल्या खर्ड्याच्या लढाईत अहिल्याबाईंनी होळकरांची कुमक पेशव्यांच्या सैन्यात पाठवली. ही लढाई पेशव्यांनी जिंकल्यानंतर महेश्वरमध्ये विजय साजरा झाला.
अगं सावित्री, अहिल्याबाईंचा पेशवे दरबारी पण खूप दरारा होता बरं का. ऐक आता मी काय सांगते बघ तू. इतिहास संशोधक आणि पेशवेकालीन दप्तराचे अभ्यासक पांडुरंग बलकवडे सांगतात, रघुनाथराव पेशवे हे खलपुरुष होते. त्यांनी आक्रमण करण्याचीही तयारी सुरू केली. याची खबर लागताच अहिल्याबाईंनी रघुनाथरावांना धमकीवजा पत्र लिहिलं. तुम्ही तर राज्याचे स्वामी आहात, अटकेपार झेंडा लावण्याइतके तुमचे कर्तृत्व आहे, पण रणांगणात उतरायचंच ठरवलं तर पराभवाचीही तयारी ठेवा. माझ्याकडून पराभव झाला तर तुमच्या कीर्तीला ते बाधक ठरेल. यातूनच त्यांचा पेशवे दरबारी असणारा दरारा दिसून येतो. या पत्रानंतर राघोबांनी त्यांच्या राज्यावर चालून जाण्याचा बेत रद्द केला. हा इतिहास आहे. इंदोरमधून आपल्या सत्तेचं केंद्र हलवत त्यांनी नर्मदेकाठी महेश्वर इथे आपली राजधानी हलवली. महेश्वरचं जुनं नाव महिष्मती नगरी असं होतं, पण इंदोरचं सेनापतीपद दत्तक पुत्र तुकोजी होळकर यांच्याकडे होतं. नर्मदा नदीच्या किनारी महेश्वर राजधानी झाल्यानंतर 1767 ते 1795 या काळात अहिल्याबाईंनी उत्तम प्रशासनाचे दाखले देत भारतासमोर आदर्श म्हणून उभा केला असं म्हटलं जातं. त्या काळात त्यांनी उत्तरेतील राज्यांमध्येच नाही तर महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडूमध्येही लोकोपयोगी वास्तू बांधल्यात, धार्मिक वास्तू बांधल्यात. म्हणूनच तर त्यांना पुण्यश्लोक देखील म्हटलं जातं. मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासोबतच अन्नछत्र, धर्मशाळा, विहिरी या तयार केल्यात. नंदुरबारमध्ये त्यांनी विहीर खोदून घेतली. तिला आजही अहिल्याबाई विहीर म्हणून ओळखले जाते.
बलकवडे हे अहिल्याबाईंच्या या प्रशासकीय कर्तृत्वावर प्रकाश टाकताना सांगतात, त्यांनी लोककल्याणकारी कार्यक्रम राबवत आदर्श निर्माण केलाच, पण करव्यवस्था, शेतकरी आणि व्यापाऱ्यांना सवलती, न्याय देण्याची व्यवस्था उभी केली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे होळकर प्रशासनात त्यांनी सामाजिक सलोख्याच्या दृष्टीने अनेक जातीच्या लोकांचा समावेश केला.
अगं सारिका, अहिल्याबाईंनी स्त्रियांसाठी नेहमीच कार्यासाठी पुढाकार घेतला आहे. स्त्रियांच्या शिक्षणासाठी पुढाकार घेत त्यांना सतीसारख्या प्रथांना अगदी जवळून तोंड द्यावं लागलं. एकुलती एक सून आणि मुलीलाही सती जावं लागलं. एकीकडे ही लोककल्याणकारी कामं सुरू असताना इंदोर संस्थानात अनेक कुटीर हालचाली होत होत्या. तुकोजी होळकरांनी प्रजेसोबत केलेल्या मनमानी वर्तनावर जाब विचारण्यासाठी अहिल्याबाई पत्र पाठवत. अशाच एका पत्रात त्या लिहितात, चिरंजीव तुलाराम होळकर यास अहिल्याबाईंचा आशीर्वाद. तुम्ही शेगाव परगाण्यात लोकांवर मन मानेल तसा जुलूम करून त्यांच्याकडून पैसे वसूल केले आहेत. प्रजेच्या मामल्यासाठी महालाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही तंग केलेत. याचे काय कारण? तुम्हास कळवण्यात येते की आजपर्यंत तुम्ही मन मानेल त्याप्रमाणे रुपये वसूल केलेत. त्याचा खुलासा सरकारात पेश करावा. यापुढे देण्याघेण्याच्या संबंधात स्वार पाठवून कोणत्याही प्रकाराचा अन्याय केला आणि त्याबद्दल तक्रार आली तर तुमचे हे कार्य अक्षम्य समजले जाईल. आपल्या शासनकर्त्यांवर अशा पद्धतीने वचक ठेवणाऱ्या आणि त्यांना सतत कर्तव्याची जाणीव करून देणाऱ्या अहिल्याबाई जनतेच्या एक एक पैशावर हिशोब चोख ठेवत होत्या.
1772मध्ये पेशव्यांना लिहिलेल्या पत्रात तिने त्यांना इशारा दिला होता की ब्रिटिशांना अस्वलाच्या मिठीने मिठी मारणे म्हणजे अस्वलाला मिठी मारणे असे म्हणतात. वाघांसारखे इतर प्राणीही बळ किंवा युक्तीने मारले जाऊ शकतात, परंतु अस्वलाला मारणे खूप कठीण आहे. जर तुम्ही त्याला सरळ तोंडावर मारले तरच ते मरेल, अन्यथा एकदा त्याच्या शक्तिशाली पकडीत सापडले की अस्वल गुदगुल्या करून त्याच्या भक्ष्याला मारेल. इंग्रजांची ही पद्धत आहे आणि हे पाहता त्यांच्यावर विजय मिळवणे कठीण आहे. महेश्वर येथील त्यांची राजधानी साहित्यिक, संगीतमय, कलात्मक आणि औद्योगिक कामगिरीचा एक वितळणारा भाग होती. त्यांनी मराठी कवी मोरोपंत, शाहीर अनंत फंदी आणि संस्कृत विद्वान खुशालीराम यांसारख्या दिग्गजांसाठी त्यांच्या राजधानीचे दरवाजे उघडले. तिची राजधानी विशिष्ट कारागीर, शिल्पकार आणि कलाकारांसाठी प्रसिद्ध होती, ज्यांना त्यांच्या कामासाठी उत्तम मोबदला मिळत असे आणि राणी त्यांना खूप आदर देत असे. तिने शहरात कापड उद्योग स्थापन करण्यासही हातभार लावला.
अहिल्याबाई दररोज सार्वजनिक सभा घेत असत आणि त्यांच्या तक्रारींचे निवारण करत असत. ज्यांना त्यांच्या ऐकण्याची गरज होती त्यांच्यासाठी त्या नेहमीच उपलब्ध असायच्या. इतिहासकार लिहितात की तिने तिच्या राज्यात आणि तिच्या राज्यातल्या सर्वांना त्यांचे सर्वोत्तम काम करण्यास कसे प्रोत्साहित केले. तिच्या कारकिर्दीत व्यापाऱ्यांनी त्यांचे सर्वात सुंदर कपडे बनवले आणि व्यापार अमर्यादितपणे भरभराटीला आला. शेतकरी आता केवळ अत्याचाराचा बळी राहिला नाही, तर स्वतःच्या अधिकारात एक स्वावलंबी माणूस राहिला.
बरोबर आहे बघ सावित्री. आपल्या खाजगी तिजोरीतून नर्मदा, गंगा अशा नद्यांच्या किनारी घाट बांधून घेतले. महेश्वरमध्ये पेठा हवेल्या उभारल्या गेल्या. तिथे सोनार, विणकरांना यासारख्या कुशल कारागिरांना बोलावण्यात आले. महेश्वरी साडीला राजश्रय इथेच मिळाला. जिल्हा परिषदांच्या पद्धतीतून खेड्यांपर्यंत न्यायनिवाडा करण्यासाठीची यंत्रणा उभारली. हुंडाबंदीचे धोरण राबवण्यासोबतच दारूबंदीसाठी कठोर पावले उचलली. मुलींची पाठशाळा आणि महिलांना शस्त्र शिक्षण सुरू केले. वैद्यांना आमंत्रित करून क्षयरोगावर संशोधन सुरू करण्यात आले. जंगलतोडी विरोधात कार्यक्रम जाहीर केले. बंधारे, तळी बांधून सिंचनांना बागायती क्षेत्र वाढवले.
हो पंचशिला, बरोबर आहे. ॲनी बेझंट लिहितात, दूर दूर रस्त्यांवर सावलीची झाडे लावण्यात आली, विहिरी बांधण्यात आल्या, प्रवाशांसाठी विश्रांतीगृहे बांधण्यात आली. गरीब, बेघर, अनाथ या सर्वांना त्यांच्या गरजेनुसार मदत करण्यात आली. भिल्ल हे लुटमार करून जगायचे, त्यांना प्रामाणिक शेतकरी म्हणून स्थायिक होण्यास प्रवृत्त केले. हिंदू आणि मुस्लिम दोघेही प्रसिद्ध राणीचा आदर करत होते आणि तिच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत होते. आपल्या काळाच्या पुढे असलेल्या अहिल्याबाईंचे सर्वात मोठे दुःख हेच राहिले की त्यांच्या मुलीने त्यांचे पती यशवंतराव फणसे यांच्या मृत्यूनंतर चितेत उडी मारली आणि सती झाली. लष्करी बाबींवरील तिचे विश्वासू सुभेदार तुकोजीराव होळकर हे मल्हाररावांचे दत्तक पुत्र देखील होते बरं का, ज्यांना तिने लष्कराचे प्रमुख म्हणून नियुक्त केले. माळव्याची राणी एक धाडसी राणी आणि कुशल शासक असण्यासोबतच एक विद्वान राजकारणी देखील होती. मराठा पेशवे जेव्हा ब्रिटिशांचा अजेंडा निश्चित करू शकले नाही तेव्हा तिने मोठे चित्र पाहिले. तिच्या सिंहासनावर बसण्यास राज्याचा एक भाग आक्षेप घेत होता, तरीही होळकरांची तिची सेना तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि राणीच्या नेतृत्वाला पाठिंबा दिला. तिच्या राज्याच्या अवघ्या एका वर्षातच शूर होळकर राणीने तिच्या राज्याचे रक्षण केले. माळवा लुटणाऱ्या आक्रमकांचा पूर्णपणे आणि निसंशयपणे सामना केला. तलवारी आणि शस्त्रांनी सज्ज होऊन तिने सैन्याचे नेतृत्व युद्धभूमीवर केले.
एखाद्या महिलेला मग राजघराण्यातील असो वा नसो, तिचा पती, तिचा सासरा, तिचा मुलगा गमावल्यानंतर किती दुःख होते याची कल्पना आपण करू शकतो. पण अहिल्याबाई खंबीर राहिल्या. तिने तिच्या निधनाच्या दुःखाचा राज्याच्या प्रशासनावर आणि तिच्या लोकांच्या जीवनावर काही परिणाम होऊ दिला नाही.
13 ऑगस्ट 1795 या दिवशी वयाच्या 70व्या वर्षी लोकनेत्या, कुशल प्रशासक आणि मुत्सद्दी अहिल्याबाई यांचं निधन झालं. अहिल्याबाईंचे कर्तृत्व एवढे मोठे आहे की अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर करण्यात आले आहे. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सरकारने पोस्टाचे तिकीट प्रसारित केले. अशा या महान राणीला आम्ही मानाचा मुजरा करतो.
सारिका, सावित्री, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आतापर्यंत आपण जे अहिल्याबाई होळकरांचं जे वाचन केलेलं आहे त्याच्यातून तुम्हाला काय वाटतं की आता अहिल्याबाईंचे काय विचार मुलींमध्ये असायला हवेत?
जसं आपण पाहिलं की अहिल्याबाई होळकर या न्यायदेवता होत्या असं आपण म्हणतो की त्यांनी त्यांच्या नात्याचा विचार केला नाही. त्यांचा मुलगा जो होता त्याला सुद्धा त्या म्हणजे शिक्षा द्यायला तयार झाल्या होत्या.
तयार झाल्या होत्या. हो,
आपण पाहिलेलं आहे त्याच्यात. आणि त्याच्याबद्दल त्या आणखीन एक कुशल राजकारणी होत्या त्या, व्यवस्थित त्यांनी प्रशासन चालवलेलं आहे. त्याचं उदाहरण तर आपण पाहिलेलंच आहे.
तर प्रजेचीही उत्तम काळजी घेत होत्या, म्हणजे सर्वांचा विचार करत होत्या. सर्वांचा विचार करून कुठे न्याय होणार नाही, अन्याय होणार नाही याकडे लक्ष देत होत्या.
म्हणजे न्यायनिवाडा करताना त्यांनी कधीही कमी जास्त असं विचार भेदभाव केला
भेदभाव केला नाही.
नाही,
नाही. हे
आणि मला
भेदभाव केला
पण आहे.
पण असं वाटतं की आता अहिल्याबाई 1700च्या कालखंडात होत्या आणि तेव्हा म्हणजे किती अवघड परिस्थिती होती महिलांसाठी, आपल्याला माहिती. महिलांना शिक्षण नव्हतं, सती, बालविवाह ह्या अनिष्ट प्रथा होत्या.
नव्हतं.
मग त्यावेळेस त्यांनी किती लढा दिला असेल, त्यांना किती अडचणी आल्या असतील. आज आपण हे कल्पना पण करू शकत नाही, कारण आज आपण निवांत शाळेत जातो, कॉलेजला जातो, जॉब करतो, शिकतोय ना, आपल्याला कसलीही अडचण येत नाही.
शिक्षण घेतो.
पण त्यावेळेस महिलांना घराबाहेर पडण्याची सुद्धा परवानगी नव्हती ना ग.
आणि आता कसं होतंय, महिलांना जरी किती फ्रीडम असं थोडंसं जरी हे वाटलं की तरी सांगतात की आम्ही खूप दबावाखाली आहोत, हे आहोत, असं महिला सांगतात. पण तुमच्या मनाची तयारी असेल. आता ह्यांनी नात्याचं म्हणजे त्यांचे मिस्टर त्यांचे हे गेले, एक्सपायर झाले, तरी पण त्यांनी तो विचार केला, त्यांनी प्रजेचा विचार केला. तसं स्त्रियांनीही पुढचा विचार करायला हवा, त्याच ह्याच्यात जखडून न राहता पुढचा. आता वैष्णवी हगवणे तो एक विषय आहे, हुंडा बळी तो झालेला आहे. पण त्या स्त्रीने त्यावेळी जर ठाम राहिलं असतं तर आता तिला तिच्यावर ही वेळ आली नसती असं मला वाटतं.
हो, बरोबर आहे. म्हणजे अन्याय जिथे कुठे होत असेल आपण विरोध केला पाहिजे, अन्याय सहन नाही केला पाहिजे आपल्यापैकी कोणी.
विरोध की कसं आहे, प्रत्येक वेळी माझ्या मदतीला कोणी येईल आणि मला त्यातून बाहेर काढेल याच्यापेक्षा मी तिथपर्यंत कशी जाईल मी मार्ग माझा कसा शोधून काढेल हे पण स्त्रियांनी विचार करायला हवा आणि पुढे जायला हवं. हे अहिल्याबाईंचे विचार याच्यामध्ये आपण खरंच घ्यायला हवेत आत्ताच्या काळामध्ये.
आणि मला असंही वाटतंय की महिला बराच वेळेस रिकामं बसून घरी ही अशी बोलली, तिने ते केलं, त्यापेक्षा आपण एखादीला त्रास असेल, अडचण असेल, तिलाही आपण काहीतरी आपल्याला जमेल तशी मदत करू शकतो. भावनिक पाठिंबा देऊ शकतो आपण. हो, तू उभी राहा, स्वतःसाठी शिक, काहीतरी तुझा छंद जोपास, काहीतरी काम कर, स्वतःसाठी जग, असं आपण एवढं करूच शकतो ना.
म्हणजे महिलांनीच महिलांना पाठिंबा दिला पाहिजे.
दिला पाहिजे.
पाठिंबा द्यायला हवा.
जे की आपण करत नाही. आपण काय करतो, एकमेकींचे पाय खेचण्याचा प्रयत्न करतो, की ती कशी करतीये, ही कशी करतीये. पण ती जे काही चांगलं काय करतीये ते सुद्धा बघा ना तुम्ही. तिच्या निगेटिव्ह गोष्टी किंवा वाईट गोष्टी बघण्यापेक्षा ती चांगले कोणते कार्य करतीये किंवा काय, त्याचं कौतुक करा, थोडंसं ॲप्रिसिएशन केलं तर तिला पण त्याच्यातून प्रेरणा मिळेल की मी पण काहीतरी करू शकते किंवा मी करते ते कुठेतरी छान वाटतंय, सगळ्यांना आवडतंय. हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे.
अगदी बरोबर आहे.
साहजिकच आहे. अहिल्याबाईंच्या आता जेवढं मी वाचलं आहे त्याच्यातून मला अहिल्याबाई होळकरांविषयी असं वाटतं की खूप न्यायप्रिय होत्या त्या. म्हणजे त्यांची सून आणि मुलगी जरी सती गेली तरी त्यांनी स्वतःचा आणि चा विचार न करता त्या राज्यासाठी आपल्या ठाम राहिल्या. त्यांनी न्यायनिवाडा करतानाही कधी त्याच्यात पक्षपात केला नाही. स्वतःच्या मुलालाही मारण्यापर्यंत त्यांची तयारी होती. हा मला त्यांचा एक स्वभाव खूप आवडला याच्यातून.
नाही, आणि मलाही असं वाटतं की अहिल्याबाई जेव्हा होता म्हणजे साधारण 1700च्या कालखंडात होत्या आणि त्यावेळेस आपल्या महिलांना, मुलींना शिक्षण नव्हतं, सती प्रथा होता, बालविवाह ह्या अनिष्ट प्रथा होत्या. त्या सर्वांमधून त्यांनाही त्यांच्या सासऱ्यांनी पाठिंबा दिला, त्याही पुढे आल्या आणि त्यांनी इतकं कुशलपणे राज्य केलं सर्वांसाठी. म्हणजे धर्मशाळा बांधल्या, विहिरी बांधल्या, सर्वांचा प्रजेचा विचार केला. म्हणजे हे खूप आपण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आज आपल्याला सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात की आपण आता कुठेही जाऊ येऊ शकतो, शिकू शकतो, काम करतोय, सगळं करतोय. पण त्या काळी ही परिस्थिती नव्हती. त्यावेळेस अहिल्याबाईंनी कसा लढा दिला असेल हे आपण म्हणजे कल्पना सुद्धा करू शकत नाही. मला असं वाटतं की आपण त्यांचे विचार अंमलात आणावे आणि कुठे अन्याय होत असेल तर आपण त्याला नक्कीच विरोध करू शकतो आणि महिलांना सपोर्ट करू शकतो एकमेकींना.